माजी नगरसेवक उदय रसाळ यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांच्या परशुरामवाडी येथील जनसंपर्क कार्यालयात आरोग्य तपासणी व औषध वाटप तसेच आरोग्य विमा पॉलिसी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रभागातील असंख्य नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेत आपली आरोग्याची तपासणी करून औषधे घेतली. लहान मुलांपासून वयोवृद्ध नागरिकांनी सकाळपासून गर्दी केली होती. मात्र 200 रुपये प्रति महिना दराने आरोग्य विमा पॉलिसी नागरिकांना माजी नगरसेवक उदय रसाळ यांच्या माध्यमातून काढून देण्यात आली. प्रभागातील नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घेत आपल्या कुटुंबाच्या भविष्याच्या दृष्टीने ही पॉलिसी काढून घेतली.
या शिबिराचं उद्दिष्ट म्हणजे एक आपलं असं होतं की हा जो आपला आजूबाजूचा जो कष्टकरी लोकांचा एरिया आहे आणि या एरियामध्ये हेल्थ इन्शुरन्सच्या संदर्भात फार लोकांमध्ये उदासीनता आहे. म्हणजे हेल्थ इन्शुरन्स खूप लोक कमी करतात आणि हे अपलिफ्ट म्हणून एक संस्थेच्या वतीने ही एक पॉलिसी आहे की ती अगदी स्वस्तात आहे, काहीतरी 120 रुपये ना, 120 रुपयामध्ये ती पर मंथच्या हिशोबाने 1 लाखापर्यंत ते इन्शुरन्स कवर देतात मेडिकल फॅसिलिटीसाठी. तर त्यानिमित्ताने आपण प्लॅनिंग केलं की हे या निमित्ताने आपण करूया म्हणून, वाढदिवसाच्या निमित्ताने, आणि म्हणून तो शिबिर आपण आयोजित केला आहे. या शिबिरामध्ये मोफत आरोग्य चेकअप पण होत आहे, शुगरचं चेकअप पण होत आहे. अशा पद्धतीने हा या शिबिर आपण इथे आयोजित केलेलं आहे.
उदय रसाळ यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे त्यांनी नगरसेवक असताना प्रभागातील समस्या पालिकेच्या महासभेत मांडून त्यांनी अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. त्याचबरोबर नगरसेवक पद नसतानाही त्यांनी अनेक सामाजिक विषय घेऊन अनेकांना न्याय देखील मिळवून दिलाय. याबद्दल प्रभागातील नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त करत त्यांना वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.